मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण, सरकारच्या मागण्या आणि मराठा आरक्षणाचे भवितव्य, एक सखोल विश्लेषण. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात सुरू केलेले उपोषण सरकारच्या आश्वासनानंतर मागे घेतले आहे. या घटनेमुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा सखोल आढावा आणि त्यातील कायदेशीर बाबींचा खुलासा खालीलप्रमाणे. 1. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या काय होत्या? जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाच्या या टप्प्यातील मुख्य आणि सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे सगे सोयरे या शब्दाचा समावेश असलेल्या अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करणे. या मागणीचे स्वरूप खालीलप्रमाणे. सगे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी. सरकारने एक मसुदा अधिसूचना काढली होती. त्यानुसार ज्या मराठा व्यक्तीची कुणबी म्हणून नोंद सापडेल त्या व्यक्तीच्या रक्ताच्या नात्यातील सर्व नातेवाईकांना सगे सोयरे, प्रामुख्याने पितृसत्ताक पद्धतीनुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जावे. जरांगे पाटील यांची मागणी होती की या मसुद्याचे कायद्यात रूपांतर करून त्याची त्वरित अंमलबजावणी सुरू करावी. नोंदी सापडलेल्या मराठ्यांना त्वरित प्रमाणपत्र. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना आणि त्यांच्या सगे सोयरे नातेवाईकांना तत्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करावी. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान राज्यभरात आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे विनाशर्त मागे घेण्यात यावेत. मराठा विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क. आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क फी सरकारने भरावे आणि त्यांना शैक्षणिक सवलती द्याव्यात. 2. महाराष्ट्र सरकारने काय आश्वासन दिले आहे? मुख्यमंत्री आणि सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे पाटील यांना भेटून काही ठोस आश्वासनं दिली आहेत, ज्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. ती आश्वासने खालीलप्रमाणे आहेत. सगेसोयरेची अंमलबजावणी. सगेसोयरे संबंधीची अधिसूचना कायम ठेवली जाईल आणि तिच्या अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू केली जाईल. कुणबी नोंदी असलेल्यांच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्याचे काम सुरूच राहील. विशेष अधिवेशन. फेब्रुवारी महिन्यात विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी कायदा मंजूर केला जाईल. मागासवर्ग आयोगाचा अहवाल. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत सुरू असलेले सर्वेक्षण पूर्ण करून त्या अहवालाच्या आधारे मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण दिले जाईल. गुन्हे मागे घेणे. आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण केली जाईल. शैक्षणिक सवलती. मराठा विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक सवलती आणि योजनांचा लाभ दिला जाईल. 3. आता खरंच मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? ते कसे दिले जाईल? हो, मराठ्यांना आरक्षण देण्याचा सरकारचा स्पष्ट मानस दिसतो, पण त्याची अंमलबजावणी गुंतागुंतीची आणि आव्हानात्मक आहे. आरक्षणासाठी सध्या दोन प्रमुख मार्ग सरकार हाताळत आहे. मार्ग 1, कुणबी प्रमाणपत्राद्वारे ओबीसी कोट्यातून आरक्षण हा सध्याचा सर्वात जलद मार्ग मानला जात आहे. कुणबी जात प्रवर्ग हा आधीपासूनच इतर मागासवर्गीयांमध्ये ओबीसी समाविष्ट आहे. त्यामुळे ज्या मराठा व्यक्तींकडे त्यांच्या पूर्वजांच्या कुणबी असल्याच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. सगे सोयरे अधिसूचनेमुळे या प्रक्रियेची व्याप्ती वाढून एका व्यक्तीच्या नोंदीच्या आधारे त्याच्या अनेक रक्ताच्या नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळू शकेल. अशा प्रकारे मोठ्या संख्येने मराठा समाज ओबीसी प्रवर्गात समाविष्ट होऊन आरक्षणाचा लाभ घेऊ शकेल.
मार्ग 2, स्वतंत्र कायदा करून आरक्षण. फेब्रुवारीत होणाऱ्या विशेष अधिवेशनात सरकार मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी नवीन कायदा आणणार आहे. हा कायदा राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर आधारित असेल. हा अहवाल मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठीचा डेटा सादर करेल. 4. कायद्याच्या अनुषंगाने काय अडचणी आहेत? मराठा आरक्षणाच्या मार्गात सर्वात मोठा अडथळा हा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा आणि घटनात्मक तरतुदींचा आहे. 50% आरक्षणाची मर्यादा. सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी खटल्यात 1992 एकूण आरक्षण 50%पेक्षा जास्त असू नये असा ऐतिहासिक निकाल दिला आहे. महाराष्ट्रात सध्याचे आरक्षण 52%च्या आसपास आहे. त्यामुळे मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिल्यास ते 50%च्या मर्यादेचे उल्लंघन करेल. असाधारण परिस्थिती सिद्ध करण्याचे आव्हान. न्यायालयाने म्हटले आहे की केवळ असाधारण परिस्थितीत, एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टॅन्सेस, 50%ची मर्यादा ओलांडता येते. सरकारला आयोगाच्या अहवालाद्वारे हे सिद्ध करावे लागेल की मराठा समाजाची परिस्थिती खरोखरच असाधारण आहे. 2018मध्ये दिलेले आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने याच कारणास्तव रद्द केले होते. ओबीसी समाजाचा विरोध. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राद्वारे ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास ओबीसी संघटनांचा तीव्र विरोध आहे. यामुळे आमच्या हक्काच्या आरक्षणावर गदा येईल अशी त्यांची भूमिका आहे. हा एक मोठा राजकीय आणि सामाजिक पेच आहे. सगे सोयरे अधिसूचनेला कायदेशीर आव्हान. सगे सोयरे या संकल्पनेला आणि अधिसूचनेला न्यायालयात आव्हान दिले जाण्याची दाट शक्यता आहे. रक्ताच्या नात्याच्या आधारावर आरक्षण देणे कायद्याच्या कसोटीवर टिकेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. 5. सरकारच्या आश्वासनांवर विश्वास ठेवता येईल का? जरांगे पाटील आणि मराठा समाजाने यापूर्वी फसवणूक झाल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे सरकारच्या आश्वासनांवर पूर्ण विश्वास ठेवण्याबाबत समाजात साशंकता आहे. पूर्वीचा अनुभव. यापूर्वी देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेले आरक्षण, एसईबीसी कायदा 2018, सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले होते. त्यामुळे कायदा करणे सोपे असले तरी तो न्यायालयात टिकवणे हे खरे आव्हान आहे. कायदेशीर गुंतागुंत. सरकारची इच्छाशक्ती असली तरी कायदेशीर अडथळे खूप मोठे आहेत. 50%च्या मर्यादेचा अडथळा कसा दूर करणार हे सरकारने अद्याप स्पष्ट केलेले नाही. राजकीय दबाव. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारवर आरक्षणाचा निर्णय घेण्याचा प्रचंड दबाव आहे. मात्र कोणताही निर्णय घेताना इतर समाजांच्या प्रतिक्रिया आणि कायदेशीर परिणाम यांचा विचार सरकारला करावा लागेल. निष्कर्ष. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले असले तरी लढाई संपलेली नाही. सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण करण्यासाठी कायदेशीर आणि राजकीय आव्हानांची एक मोठी शर्यत पार करावी लागणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचे दोन मार्ग आहेत. वजा एक कुणबी प्रमाणपत्राद्वारे ओबीसी कोट्यातून आणि दुसरा स्वतंत्र कायद्याद्वारे. दोन्ही मार्गांमध्ये कायदेशीर अडथळे आहेत. त्यामुळे सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण होते की नाही आणि ते न्यायालयात टिकते की नाही हे पाहण्यासाठी फेब्रुवारी महिन्यातील विशेष अधिवेशन आणि त्यानंतरच्या कायदेशीर प्रक्रिया अत्यंत महत्त्वाच्या ठरतील.